सोलापुरात अनेक दिग्गजांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाचा राजीनामा देत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. याबद्दल गुरुवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूर यांच्या वतीने शिवसेनेचे उपनेते शरद कोळी, शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड व सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक एकमताने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या पाठीशी मरेपर्यंत उभे राहण्याचा ठराव करत शिवसेना सोडून गेलेल्या नेत्यांवर जोरदार टीका केली.
माननीय उद्धव साहेबांशी बोलणं झाले, आदित्य साहेबांशी बोलणं झाले, शिवसेना सचिव खासदार अनिल देसाई साहेबांचं बोलणं झालं, शिवसेना सचिव माननीय विनायक राऊत साहेबांचं बोलणं झालं, माननीय संजय राऊत साहेबांशी बोलणं झाले, वरिष्ठ सगळ्या नेत्यांशी बोलणं झालेलं आहे. मला या माध्यमातून एक वाईट वाटतंय अमर पाटलाचं. अमर पाटील एवढा कसा काय गद्दार निघाला? अरे तोंडावरनं तर दिसत नव्हता की रे बाबा, तोंडावरनं तो दिसत नव्हता, एवढा साजूक तोंडाचा अमर पाटील. अरे तू चहा पाजला ना रे कधी शिवसैनिकांना? अमर पाटील तुला जिल्हा परिषदला तिकीट द्यायची बोंबाबोंब होती, आम्ही राजा तुला आमदारकीचं तिकीट दिलं. अरे त्या प्रणिती शिंदेचं आमचं काय वाकडं नसताना, अरे त्या काँग्रेस बरोबर प्रणितीताई शिंदे बरोबर एवढं आम्ही टोकाची भूमिका घेतली, अरे त्यांच्या बरोबर एवढं वाईटपणा घेतलं आणि तुला ताकद देण्याचं काम केले. तुझ्यासाठी आम्ही नाही नाही त्याला अंगावर घेतलं, शिव्या देण्याचं काम केलं आणि तू अशी परतफेड केली काय? पण लक्षात ठेवायचं आहे, ही कडवट शिवसैनिक आहे, ते कुणाच्या पण नादाला लागायचं, शिवसैनिकांच्या नाही. ज्या रस्त्यात शिवसैनिकांच्या तुम्ही आडवं याल त्याच रस्त्यात तुम्हाला गाडला जाईल, लक्षात ठेवा.